स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये महादेवापर्यंत आपली प्रार्थना कशी पोहोचवायची याबद्दल आपण जाणून घेऊयात. महादेव सगळं काही आहे. या जगामध्ये सगळं शिव आहे. शिवच आरंभ आहे आणि शिवच अंत आहे. आणि जेव्हा जेव्हा आपण महादेवाविषयी बोलू तेव्हा महादेवाबरोबर असलेल्या नंदीला कसं विसरता येईल? जिथे सुद्धा भगवान शिव यांची पूजा होते तिथे नंदीची सुद्धा पूजा केली जाते. प्रत्येक मंदिरामध्ये पाहिले जाते की भगवान शिव यांच्या समोरच त्यांचं वाहन नंदीची मूर्ती स्थापन केलेली असते. ज्याप्रमाणे भगवान शिव यांचे दर्शन आणि पूजनाचे महत्त्व आहे त्याचप्रमाणे नंदीचं दर्शन सुद्धा केले जाते. नंदी भगवान शिव यांचं वाहनच नाही तर त्यांचा परमभक्त सुद्धा आहे. असं म्हटलं जातं की आपली मनोकामना नंदीच्या कानामध्ये सांगितली तर नंदी भगवान शिवजवळ ती पोहोचवतात. तुम्ही पाहिलंच असेल, नंदी मंदिराच्या बाहेर असतात. असं म्हटलं जातं की नंदी बाहेर यासाठी असतो की भक्त सहजपणे त्यांच्यापर्यंत आपली मनोकामना पोहोचू शकते. तर असं का बरं आहे, काय आहे याच्या मागील कथा? तर तीच कथा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर माऊली, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. शास्त्रामध्ये असं लिहिलं आहे की स्वतः भगवान शिव यांनी नंदीला वरदान दिलं होतं की जो तुझ्या कानामध्ये येऊन त्यांची इच्छा सांगेल त्या व्यक्तीच्या सगळ्या इच्छा नक्की पूर्ण होतील. कथा सुरू होते नंदीचे वडील श्रीराज यांच्यापासून. श्रीराज यांनी महादेवाची खूप तपश्चर्या केली होती, कारण त्यांना एक मूल पाहिजे होतं आणि त्यांचा वंश पुढे चालू राहावा. भगवान शिव यांनी त्यांच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन पुत्ररूपामध्ये प्रकट होण्याचे वरदान दिले होते. वरदानामध्ये श्रीराजने बैलासारखा मुलगा मागितला. काही दिवसानंतर जमीन नांगरताना श्रीराज यांना एक मुलगा मिळाला. त्याचं नाव त्यांनी नंदी ठेवलं. जेव्हा नंदीला त्यांच्या अल्पायू असल्याचे कळले तेव्हा महादेवाची आराधना करून मृत्यूला जिंकण्यासाठी तो अरण्यामध्ये निघून गेला आणि तिथे जाऊन त्याने भगवान शिव यांची प्रार्थना करायला सुरुवात केली. भगवान शिव नंदीच्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन ते त्याला अमर होण्याचं एक वरदान देतात.
तो मृत्यू आणि भीतीपासून नेहमीसाठी मुक्त झाला. नंदी कैलासावर भगवान शिव यांची मनापासून आराधना आणि भक्ती करत होता. कुणीही महादेवाला भेटायला आले तर आधी नंदीला भेटावं लागत असे. मग एक दिवस श्रीराज भगवान शिव यांच्याकडे एक विचित्र अडचण घेऊन आले. श्रीराजने मुलाचे वरदान मागितलं होतं, एवढ्यासाठी की त्याचं कोणतंही मोल जिवंत राहत नव्हतं आणि आता फक्त नंदीच होता, पण तो सुद्धा महादेवाच्या सेवेमध्ये व्यस्त होता. या कारणामुळे श्रीराजला वाटले की वरदान पूर्ण झाले नाही, कारण त्याला वडिलांचे सुखच मिळाले नाही. हे ऐकून महादेवांनी नंदीला बोलवले. महादेव सुद्धा स्वतः नंदीवर प्रेम करत होते, पण तरीही ते नंदीला म्हणाले त्याने मुलगा होण्याचे कर्तव्य पूर्ण करावं लागेल. त्यानंतर महादेवाने नंदीला श्रीराज बरोबर जाण्यासाठी सांगितले. महादेवापासून दूर होण्याचे दुःख नंदीला त्रास देत होते आणि त्याने अन्न पाणी सोडले आणि तो काळजीमध्ये आयुष्य घालवत राहिला. आपल्या मुलाची ही अवस्था पाहून श्रीराज पुन्हा एकदा महादेवाजवळ गेला आणि त्यांना प्रार्थना केली की त्यांनी नंदीला परत बोलवावं, कारण ते त्यांच्या मुलाची अशी अवस्था पाहू शकत नव्हते. आणि त्याचबरोबर त्यांचा वंश या गोष्टीचा प्रतीक असेल की भगवान शिव त्यांच्या मुलावर प्रेम करतात, कारण नंदीच्या जाण्यानंतर महादेवांना सुद्धा त्यांची आठवण येत होती. ते सुद्धा नंदीवर प्रेम करत होते. नंदीच्या या अतुल्य प्रेमाला पाहूनच महादेवांनी त्याला वरदान दिले की कोणतीही प्रार्थना जर महादेवापर्यंत पोहोचवायची असेल तर ती नंदीच्या कानामध्ये सांगावी. ती प्रार्थना सरळ महादेवापर्यंत पोहोचेल. एवढेच नाही तर माता पार्वतीने सुद्धा भगवान शिव यांच्यापर्यंत संदेश पोहोचवण्यासाठी नंदीच्याच कानामध्ये सांगितले होते. नंदी नेहमी भगवान शिव यांच्याबरोबरच राहतो. त्यानंतर देवाचे देव महादेवाने माता पार्वतीच्या संमतीने सर्व गण, गणेश आणि वेदांच्या समोर गणाचे अधिपती यांच्यासमोर नंदीचा अभिषेक केला. तर या प्रकारे नंदी बनला नंदेश्वर. या कथेतून आपल्याला हे समजते की महादेव आपल्या खऱ्या भक्तांना कधीही एकटं सोडत नाहीत. पौराणिक मान्यतेनुसार त्यांचा विवाह सुयशा नावाच्या मुलीबरोबर झाला. असं म्हणतात की भगवान शिव यांनीच नंदीला वरदान दिलं होतं की जिथे त्यांचा निवास असेल तिथे नंदीसुद्धा नेहमी विराजमान राहील. त्यामुळे प्रत्येक शिवमंदिरामध्ये महादेव परिवारासोबत नंदीसुद्धा विराजमान असतो. तर ही होती नंदीची कहाणी, जो नंतर नंदेश्वर बनला.
अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ह्याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.